शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन बलदेव सत्तेचाळीस सुपरच्या प्लॉटमध्ये आणि हा जो प्लॉट आहे हा एकदम चिबड जमिनीमध्ये आहे आणि सपाटमध्ये आपण इथं पेरणी केलेली आहे. तर सपाटमध्ये पेरणी आपण जी केली तर त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला एवढा पाऊस पडेल असं वाटलं नाही आणि इथं ट्रॅक्टरने पेरणी आपण दीड फुटाने केली आहे. आणि आपण बघू शकता अजूनही या जमिनीमध्ये चिखल कशा प्रकारे आहे आपण बघू शकता आणि जमीन कशी शेवरली, हिरवीगार झाली आहे. पहा, हे बघा, हे बघा शेवाळ, पूर्ण हिरवी जमीन झाली. अजूनही चिखल आहे, आठ दिवस पाऊस झाला उघडून तरीही अजूनही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण कुठल्याही प्रकारचं नुकसान याच्यामध्ये झालेलं नाही, माल परिपूर्ण इथं आपल्याला आलेला दिसत आहे. याचं कारण एकच की ही जी व्हरायटी आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर आहे, कितीही पाऊस पडला तरी उभी राहते, शेंगा सडत नाही, कोमं काढत नाही, कुठल्याही प्रकारचं किंवा नुकसान नाही. आणि एकरी आपण इथं वीस किलो बियाणं पेरलेलं आहे. आता इथं अंतर जे आहे चार इंचावर तीन इंचावर बी इथं पडलेलं आहे, परंतु जास्त बियाणं टाकायची गरज नाही, थोडं पतलं अजून केलं तरीही चालते. आणि दीड फुटाच्या अंतरानं आपण इथं दहा सव्वीस सव्वीस एक गोणी घेतलेलं आहे. आणि फवारणी म्हणजे शकेत नावाचं तणनाशक घेतलं वीस दिवसांनी, त्याच्यानंतर आठ दिवसांनी क्लोरोपायरिफॉस एम पंचेचाळीस तीस ग्राम तीस मिली पंधरा लिटर पाण्यात टाकून, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी प्रोफेक्स सुपर चाळीस मिली साफ पावडर चाळीस ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून, आणि त्याच्यानंतर आपण इमामेक्टिन दहा ग्राम फुल अवस्थेमध्ये आणि शेंग अवस्थेमध्ये पुन्हा इमामेक्टिन अशा प्रकारे आपण फवारे घेतलेले आहेत. बाकी कुठल्या प्रकारचा वेगळं अन्नद्रव्य आपल्याला इथं घ्यायची गरज पडली नाही, कारण यू आर यू बी प्रक्रियेमुळे इथं कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही किंवा आगाऊचा खर्च लागत नाही. एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीस ब कुठल्याही प्रकारचं विद्राव्य खत नाही, टॉनिक नाही, पुन्हा दुसऱ्या फवारण्यांना बुरशीनाशकसुद्धा नाही, फक्त दोन फवारण्याला बुरशीनाशक, तेही स्वस्त आणि मस्त. नंतर कुठलं काहीही लागलेलं नाही, फक्त कीटकनाशक फवारायचं. यू आर यू बी प्रक्रियेमुळे पाच ते सात हजार इथं वाचलेले आहेत. आणि आपलं उत्पादन जे आहे बघा, पाऊस आता संपलेला आहे तरी ढगाळ वातावरण कुठं कुठं आहे, जमीन पूर्ण चिकट आहे, शेवाळलेली आहे आणि तरीही सोयाबीन कुठल्या प्रकारचं फुटवे काढले नाही, काडी पण इथं वाळलेली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे उत्पादन येण्याची शक्यता आहे. हे फक्त पेरणी केली बघा इथं कशा प्रकारे आणि माल कशा प्रकारे आहे आतमधला तेही बघू, पावसामुळे सडला किडला काय ते आपण इथं बघूया. तर बघू शकता एकदम जबरदस्त दाणे उगवलेले आहेत आणि एकदम क्वालिटी आहे दाण्यांना. बघा दोन दाणे खाली पडलेले आहेत, हे बघा इथे एक पडलेला आहे आणि इथे एक पडलेला आहे आणि एक हातामध्ये आहे. तर एकदम जबरदस्त व्हरायटी आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थापन केल्यावर आपल्याला या व्हरायटीपासून साधारण मागच्या वर्षी पेरणीला चौदापर्यंत पंधरापर्यंत उतारे आले एकरी वीस किलो पेरून, आणि यावर्षीसुद्धा त्याच्यापेक्षा जास्त येतील, कारण एवढी जमीन चिबडूनसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला इथं प्लॉट इथं आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन केलेलं आहे आणि ही जी व्हरायटी आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर, जबरदस्त उतार येण्याची शक्यता आहे.